पाठीवर सगळी असतील पण ममत्व करणार कोणी नाही, वात्सल्य करणार कोणी नाही. आणि म्हणून तुकोबारायांना म्हणावं लागलं, ऐसी कळवळ्याचे जाते जाते, ऐसी कळवळ्याचे जाते जाते,
ऐसी कळवळ्याचे जाते, ऐसी कळवळ्याचे जाते,
करेला भावे न प्रेते, करेला भावे न प्रेते,
ऐसी कळवळ्याचे जाते, ऐसी कळवळ्याचे जाते,
करेला
भावे न प्रेते, करेला भावे न प्रेते, ऐसी कळवळ्याची जाते, ऐसी कळवळ्याची जाते,
ऐसे कळवळ्याचे जाते. पुढे सरा, पुढे इथं कागद टाकले. ज्या पाठीवर कळवळा करणार मातृत्व एकदा गेलं, एक कळवळा संपला. तिथं प्रेम करणार गेलं की प्रेम संपलं. बाकी जीवनामध्ये सुखदुःखांना साथ देणारे प्रत्येक जण असतील, पण कळवळा जपणारं मातृत्व हे जगाच्या पाठीवर एकमेव आहे. प्रेम जपणारं पितृत्व हे जगाच्या पाठीवर एकमेव आहे. आणि म्हणून या परिवाराला सावरण्यासाठी आयुष्यभर कळवळा सांभाळला बरं का, आयुष्यभर. पण हे आदर्श कुटुंब निर्माण झालं. आजही मला अभिमान वाटतो, महाराष्ट्राच्या कर्जत तालुक्यापासून ते गोवा राज्यापर्यंत या परिवारानं स्वतःचं अस्तित्व टिकवलं. आज माझे चुलते असतील, आज माझे इथं बंधू असतील, आज एक आदर्श परिवार आणि नाव लौकिक मिळवलेला परिवार म्हणून या परिवाराकडे पाहिलं जातं. याच्या पाठीमागं कोण असतं? तर याच्या पाठीमागं पायात गाडले गेलेले दगड असतात. बाहेरचे चिरेबंदी तुम्हाला प्रत्येकाला महाल दिसतो, बाहेरचा चिरेबंदी बंगला दिसतो, पण आतमध्ये त्याग केलेल्या त्यागमूर्ती अशा अनंत पिढ्याचं पुण्य त्याच्यात भरलेलं असतं आणि त्याच्यावरती हे कुटुंब उभं असतं. तो कळवळा, ऐसी कळवळ्याची जाती, करी लाभाविन प्रीती. म्हणून लाभाशिवाय प्रेम या जगाच्या पाठीवर आई करत असते. म्हणून लेकरांनी उतराई व्हावं लागतं आईच्या. म्हणून लेकरांनी कृतज्ञ असावं, कृतज्ञ नसावं. कृतज्ञता व्यक्त असावी तिच्याविषयी. अरे ज्यावेळेस आपल्याला चालता येत नव्हतं त्यावेळेस तिनं चालायला शिकवलं. आज ती जर चालत नसल तर तुम्ही तिला चालवायला शिकव. आज आपण झोपलेलो होतो त्यावेळेस तिनं आपल्याला झोपवलं. आज ती झोपलेली, तर तुम्हाला आज तिला प्रतिपालन, तिचा सांभाळ करावा लागतो. झोपल्या झोपल्या क्षणी तिनं आपल्याला स्वच्छ केलं आयुष्यभर रे. आज 2000 रुपये रोजाची नर्स जरी ठेवली आणि तिला स्वच्छ करीत तुम्ही बसलात तरी उपकार नाही हो, कारण तुमचं जेवढं लालन पालन तिनं केलं तेवढं तिच्या इतक्या उपकारामधून तुम्ही उतराई होऊ शकत नाही. ऐसी कळवळ्याची जाती. 2500 वर्षापूर्वी शंकराचार्यांचा जन्म झाला, आद्य धर्मगुरू. त्या शंकराचार्यांनी 3 वर्षाच्या शंकराचार्यांनी वट्यावर बसून पाण्याला जाणारी आई पाहिली. तर तो रोज विचार करायचा, आई जात असेल कुठं, जात असेल कुठं. आई येईपर्यंत तो वट्यावर वाट बघत थांबायचा. आल्यानंतर त्या बोबड्या शंकराचार्यांनी 3च वर्षाच्या बोबड बोल विचारला, आई तू तुता जाते, कुठं जाते आई तू? त्यावेळेस सांगितलं, बाळा मी पाण्यासाठी जाते. किती लांब नदी? तर तिनं सांगितलं 1.5 कोस लांब, म्हणजे आताच्या भाषेत 6 किलोमीटर लांब नदी बरं का, 6 किलोमीटर. तर खरोखरच परिस्थिती त्या काळी कठीण होती. कुठलीही PMGSY, MMGSY, पेयजल कुठल्याच योजना नव्हत्या. डोक्यावर हंडा घेऊन कोसोन कोस चालावं लागायचं, तेव्हा कुठं पिण्याचं पाण्याचं वापराचं पाणी मिळत असायचं. आता दिवस बदललं बरं का खऱ्या अर्थानं. आज जवळजवळ भाकरीच्या तव्याच्या पशीच तो नळ असतोय, तरी माणसाला कटाळ, तरी दळणं गड्यांकडे काय काय रसागड्याच्याच घरचे काय काय घरचे तरी कसे, म्हणजे एवढी परिस्थिती बदलली. आज सगळे सुखसुविधा झाल्या तुम्हाला. आज प्रत्येक या 5G नेटवर्कमध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला ऑनलाईन तुम्ही बुकिंग करू शकता. 5व्या मिनिटाला तुमच्या दारात पार्सल येऊ शकतं. पण त्या पार्सलला काय किंमत रे? अरे मायनं केलेली चुलीवरची भाकरी आजही तुम्ही विचार करा, जी आई भाकरी करत होती असा झिमझिम पाऊस असावा, असं सगळीकडे पडलेलं शिरवाळा असावं आणि अंगणात टाकलेली चूर आणि हारावर केलेली भाकरी अशी गोल फुगायची. त्या भाकरीमध्ये मीठ मिरची कोशिंबीर तेल टाकलं तर डॉमिनोज पिझ्झाच्या बापाला भाकरी कधी आईची ऐकायची नाही रे. ताकद भाकरीमध्ये होते. आज भाकरी तशी राहिली नाही, तो भाकरी करणारी काटवटच निघून गेली. कोण जर म्हणलं बाबा महाराज आईच्याच हाताला काय चव, तितकी चव तर आमच्या बायकोच्या सुद्धा हाताला आहे. म्हणा बायकोच्या हाताला नाही, आता बायकोच्या पायाला चव आहे. आई भाकरी काटवटीत करायची, बायको भाकरी परातीत करते. पाय काटवटीत दोन्ही बाजूला असायचं, आता परातीत दोन्ही अंगठ पायाचा आत असत्यात. रोज गडी माती खात्यात, हुस करीत नाहीत. विठ्ठल विठ्ठल.
काळाच्या ओघामध्ये काळ बदलत बदलत गेला, पण मायनं ममत्व प्रेम बदलू दिलं नाही. ऐसी कळवळियाची जाती, म्हणून कळवळा तुकोबाराय सांगतात आईकडं. लेकरांची सेवा केलीस तू आई, कस पांग फेडू कस होऊ उतराई विठ्ठला. आईची उपमा सगळ्याला आहे बरं का, आईला कुणाची उपमा नाही. अगदी विश्वाची विश्व कल्याणी जरी असली तरी आईची उपमा बरं का. आणि म्हणून भगवंताच्या जननीला म्हणजे अनादी अंबिकेला सुद्धा आई म्हणतात बरं का. अरे निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव, निर्गुण निराकार दादा माहूर माझ गाव, शकून सांगा भया आली यमाई माझं नाव, शकून सांगा वया आली यमाई माझं नाव,
शकून सांगावया यमाई माझे गाव, शकून सांगावया यमाई माझे गाव,
शकून सांगा वया हे यमाई माझं नाव, शकून सांगा वया यमाई माझं नाव,
शकून सांगावया यमाई माझे गाव, शकून सांगावया यमाई माझे नाव,
यमाई माझं नाव, यमाई माझं नाव. त्या निर्गुण अंबिकेला हाक मारायची म्हणलं तरी आई या नावानं हाक मारतात का? आई नाव मोठं आहे. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, ईश्वराचं साक्षात रूप, म्हणून भगवती देवीला सुद्धा आई म्हणतात. लख पडला प्रकाश दिवट्या मजालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, आई म्हणून हाक मारली जाते का? जगाची त्रैलोक्याची जननी म्हणून तिची महती. ऐसी कळवळ्याची जाती करे लाभाविन प्रीती, म्हणून तिनं प्रेमाचा परतावा कधी मागितला नाही, प्रेमाचा पॅनल्टी चार्ज मागितला नाही, प्रेमाचा फाईन मागितला नाही, प्रेमाचं पर्सेंटेज मागितलं नाही, तिनं निष्कलंक प्रेम केलं. ऐसी कळवळ्याची जाती करे लाभाविन प्रीती, म्हणून लाभाशिवाय प्रेम जी आई करते तितकं प्रेम संत म्हणतात आम्ही सुद्धा केलं. आयुष्यभर त्या परमात्म्याचं निष्कलंक निस्वार्थीपणानं भक्ती केली. देवा कशाची अपेक्षा नाही केली, देवा तुझी साधना करून आमचं कुटुंब चालावं, तुझी साधना करून आमच्या गाड्या बदलत आम्ही राहाव्या, तुझी साधना करून आम्ही आम्हाला उपाध्या देत राहाव्यात, तुझी साधना करून आम्ही आमच्या पैशाचे कीर्तनाचे सौदे करीत राहावे, तुझी साधना करून देवा लाखो रुपये जरी आम्हाला जगानं दिलं तरी ते अंगावर फेकून अजून पैसे द्या अशी आमची अपेक्षा कधी देवा झाली नाही. म्हणून आम्ही आयुष्यभर एकच सार त्या आईसारखा कमवला, अखंड तुझं नामचिंतन घेतलं. विठोबा रखुमाये
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
ऐसे कळवळ्याचे जाती, करी लाभाविन प्रीती. लाभाशिवाय प्रेम त्या आईनं केलं. त्याच आईच्या अनंत आठवणींचा उन्माद, त्याच आईच्या अनंत आठवणींचा हा असणारा उत्सव. त्या आठवणी आज येत असतात. आणि तत्पश्चात त्या परिवारात पाठीमाग असणाऱ्या व्यक्तींना त्या आईचा जीवनपट आठवतो. तीच आज आठवण प्रत्येकानं काढायची. म्हणून हे वर्ष श्राद्ध का श्राद्ध म्हणायचं? तर श्राद्धाच्या पाठीमागं श्रद्धा असते म्हणून ते श्राद्ध. स्मरणाच्या पाठीमागं काहीतरी पुण्य चिटकलेलं असतं म्हणून पुण्यस्मरण. श्रद्धेच्या पाठीमागं काहीतरी असतं म्हणून ते वर्ष श्राद्ध बरं. म्हणून श्रद्धेनं आठवण. एक वर्षानंतर ज्या ज्या आठवणी तुम्हा आम्हाला झाल्या त्याचा घेतलेला हा मागोवा, त्याचं केलेलं हे आजचं पिंडदान. एक वर्षानंतरचा हा असणारा श्रद्धेचा कार्यक्रम. माझे तुकोबाराय सांगतात पिंडदान हे तुम्ही आम्ही लेकरांनी, पितरांनी, मालकांनी, नातवंडांनी केलेलं पिंडदान हे दान आहे. तर दानम सात्विकम श्रुतम. त्या दानामध्ये काय करतात? तर त्या दानामध्ये कीर्तन सोहळा, त्या दानामध्ये भजन करावं, त्या दानामध्ये पूजन करावं, त्या दानामध्ये एखाद्या गरिबाच्या घरी अन्नदान करावं, त्या दानामध्ये एखाद्या सोशिक व्यक्तीची जर फी राहिली असेल कुठली द्यायची, फी दिली तरी चालते. मला वाटतं मंदिराकडं दान देऊन मंदिरांच्या संख्या वाढवीत बसलो तुम्ही आम्ही. वेगवेगळ्या ठिकाणी दान देऊन मोठी माणसंच तुम्ही मोठी करीत राहिला. आयुष्यभर दान द्यायचं असेल कोणाला द्यायचं? तर ज्याला खरी गरज आहे त्याला द्या. ज्याला खरंच गरजच नाही त्याच्या घरी देऊन तरी काय करता हो? त्याच्या घरी काय करता? आपण दिलेल्या मोबदल्याची त्याला किंमत लागली पाहिजे, नव्हे त्याच्या त्या वेळेला ती उपयोगी आली पाहिजे. दान द्यावं अशा व्यक्तीला की ज्या त्याचा उपयोग झाला पाहिजे.
कोणाला देऊन काय करतो? म्हणून सत्कारणी आपलं आयुष्य तुमचं आमचं लागलं पाहिजे, त्याला नक्की तुम्ही द्या आणि तेच द्यावं आईच्या प्रित्यर्थ. आज त्याच आठवणीत असा कळवळा आयुष्यभर ठेवलेली आई पोटामध्ये भार वाहते, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साहे, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. लाभाशिवाय प्रेम त्या आईनं केलं पोटामध्ये भार व्हायला. माझे संत सांगतात, नाही कोणाला जमलो, एवढं कलाकृती, एवढं टेक्नॉलॉजी वाढली, अजून कोणीतरी आईच लागते गर्भाधानसाठी, अजून कोणीतरी स्त्रीच लागते हो. म्हणून रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम जगाच्या पाठीवर अजून पुरुषाकडे आली नाही, ती आईकडेच आहे. म्हणून पालनीय तत्व माता आहे. जरी जीन्स पुरुषाचे असले तरी सांभाळते त्याला, प्रतिपाळ करते, त्याला वाढवते. म्हणून स्वतःच्या नाभी कमलाला लेकराचं अस्तित्व तिनं गुंडाळलेलं असतं, जोडलेलं असतं आणि त्यातून सर्व सर्क्युलेटरी सिस्टीम चालवून ती आई लेकराचं लालन पालन करीत लेकरू लहानाचं मोठं करीत असते. अशी आई तुमच्या आमच्या जीवनामध्ये असणं फार गरजेचं आहे, फार गरजेचं आहे हो. म्हणून बसलेली असावी, त्रासलेली असावी, झोपलेली असावी, रुसलेली असावी, हसणारी असावी, डोळ्यानं न दिसणारी असावी, पण माय मात्र दारात असावी बरं का, असावी. आई तुझी ग पुण्याई माझ्या देहात साजली, आई ओली बाळांतीन उभ्या फडात नाचली. आई तुझ्या ग पायाच रूप दिसत वेगळं, तुझ्या पायाच्या चिरेत माझ्या विठूच रावळ. जगदीश्वर पंढरीच्या रावळापेक्षा मला माझ्या आईचं पाय प्रिय येतं. एवढी साधना, एवढी श्रद्धा ज्यांना आईवर ठेवली, मला नाही वाटत मंगलता, दिव्यता आणि रम्यता हे मंदिराचे तीनही गुण जिनं कुटुंबात आणली त्याला कुठं मंदिरात जायची गरज पडली असेल. आणि म्हणून जगामध्ये कोणी देव पाहिला असेल नसन पाहिला, माझे तुकोबाराय म्हणतात मी देव पाहिला. अरे दगडातला देव बघायला लय मोठं नशीब लागतं, दगडातला देव कळायला फार मोठं भाग्य लागतं. आज ते भाग्य महाराष्ट्राच्या नशिबी आहे का नाही, नाही सांगता येत. दगडातला देव तुम्ही सगळी शोधत चालला रे, पण बदलापूरच्या 3 वर्ष 8 महिन्याच्या लेकीपासून ते लातूरच्या 72 वर्षाच्या आजीपर्यंत एका कोण्या स्त्रीमध्ये तुम्हाला जर देव दिसला नसेल तर दगडातला देव कधी दिसणार? आणि म्हणून संत सांगतात, दगडातला देव शोधा नका शोधू, पण काळजातला मात्र देव कधी टाकून देऊ नका. तो काळजातला देव अखंड निरंतर आबाधित ठेवा. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल.
काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल.
काया हे पंढरी आत्मा हा विठ्ठल.
काया हे पंढरी
आत्मा हा विठ्ठल.
नांदतो केवळ, नांदतो केवळ पांडुरंग. काया ही पंढरी आत्मा विठ्ठल. काया ही पंढरी आत्मा विठ्ठल. आत्मा विठ्ठल, आत्मा विठ्ठल.
वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल. आणि संत म्हणतात तो आम्हाला कळाला. पण कुठे शोधशी रामेश्वरानं, कुठे शोधशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. म्हणून मेल्यानंतरचा हा सर्व सायासा टाहास जित्या नाही अन्न आणि मेल्या पिंडदान. जिवंत माणसाला प्रेमानं अन्न घाला बास. मेल्यानंतर परिस्थितीनं पिंडदान घालता येवो न येवो, जिवंतपणे माणसाला अन्न घालण्याचं कार्य या कुटुंबानं केलं. आईचं मातृत्व, नेतृत्व, कर्तृत्व प्रेमानं सांभाळलं, टिकवलं. आणि म्हणून ही चारही माझे चुलते असतील, नाना असतील, या सर्वांबद्दल मला फार अभिमान वाटतो. अगदी एकोपा, एकत्रितपणा, निष्ठा या परिवारानं आजपर्यंत टिकवली. आणि भास म्हणून हे प्रेमाचं पारणं, निष्ठेचं पारणं, श्रद्धेचं पारणं खूप बरं म्हणतात समर्पित करा रे. हे पारणं एक तुमच्या आमच्या आयुष्याचं, कारण केलेलं कर्तृत्व सांगून दाखवायचं नसतं तर ते करून दाखवायचं असतं. ज्ञानदेवी मौन जपमाळांतरी धरोनी श्रीहरी जपे सदा. म्हणून मी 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 म्हणत बसण्यापेक्षा कर्तृत्व साधावं आणि ते जगतानं पुढं पाहावं, असं कर्तृत्व आई करून जाते. हेच तुकोबाराय म्हणतात. तुम्ही बोला.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे.
तुम्हा संता, तुम्हा संता, ऐसे कळवळ्याची जाती, ऐसे कळवळ्याची जाती.
तुम्हा संता वरी ओझे, तुम्हा संता वरी ओझे, ऐसे कळवळ्याचे जाते, ऐसी कळवळ्याचे जाते.
करे लाभाविन प्रीते, करे लाभाविन प्रेते.
करीला भावेन प्रीती, करीला भावेन प्रीती, ऐसी कळवळाचे जाते, ऐसी कळवळाचे जाते.
तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. काही नाही बाकी, तेच करा जी आईची इच्छा आहे, जी परिवाराची इच्छा आहे, तेवढं सांभाळा, तेवढं टिकवा दादानो. नाही पिकवता आली तरी चालन, टिकायची मात्र नाही, ती टिकवायची. आणि ते टिकवलं आजपर्यंत, पाठ करून टिकवलं, रात्रीचा दिवस करून टिकवलं, उपवास पोटानं टिकवलं रे. म्हणून आमच्या बापाने, आमच्या चुलत्यांनी मिलू खाल्ला, आम्हाला गोड पुऱ्या मिळतात दादांनो, हे भाग्य आमचं का? अरे त्यांना मिलू खाल्ला, त्यांना भेंड्याच्या भाकरी खाल्ल्या, त्यांनी चिगळ खाऊन टिकवली, आम्हाला फक्त ती सांभाळायची. म्हणून सांभाळण्याची वृत्ती देवानं द्यावी. उर्वरित एक दृष्टांत तो सांगतो. ज्यावेळेस ते शंकराचार्य आईला पाहतात आणि विचारतात, माय 2 कोसावून तुझं पाणी आणीत असशील तर मला ती नदी बघायला नेती का? पवित्र आईसारख्या नदीमध्ये शंकराचार्य उतरले. 3च वर्षाचं लेकरू होतं, पण पाणी हातात घेऊन एक प्रार्थना केली, माय जर 2 कोस तुझ्यासाठी माझी आई येत असेल तर माझ्या गावाजवळून तू वाहते का ग माझ्या आईच्या प्रेमासाठी? पुढे श्रावण भाद्रपदामध्ये इतका पाऊस पडला, नदीचं पात्र तुटलं आणि ती कानडी नावाच्या गावापासून ती आलमाई नावाची नदीचं पात्र तुटून गावाजवळून वाहायला लागलं. एक बोबड्या लेकराचं बोलज आईसाठी देव ऐकत असल तर तुम्ही तर कडीत जाणती लेकरत रे, तेच करा देवा. जी माईची इच्छा होती ना, जे जे वडील म्हणती तया नाम धर्म ठेवीती, जे जे वडिलांनी शिकवलं, जे जे माईनं शिकवलं ना देवा, तेवढं आमच्या हातून सगळं घडू दे. झालं गेलं, आता मला काही करायचं नाही, मागं गेले पाहू नका, पुढे जामीना हे तुका. जे जे पाठीमागं गेलं त्याच्याविषयी मला काही माहिती नाही देवा, पण पुढं मात्र माझे तुकोबाराय जामीन नाही तर. म्हणून जे जे कर्तृत्व माझ्या पितरांनी केलं, आईवडिलांनी केलं ना, त्यांचा उद्धार कर देवा. माझे झाले गयावर्जन, फिटले पितरांचे ऋण. कारण त्यांनी परिस्थितीचे चटके सहन करून जेवढं काय आमच्यासाठी कमवून ठेवलं तेवढं फक्त आम्हाला पुढच्या काळात टिकवता यावं, सांभाळता यावे म्हणून त्यांनी टिकवलेला हा ऋणानुबंध पुढच्या काळामध्ये आमच्या परिवाराच्या पाठीमागं असाच खंबीरपणे उभा राहावा. मग आम्ही काळे देशमुख परिवारानं कमवलेली नाती आजपर्यंत आम्ही कधी तुटू दिली नाहीत ना पुढच्या काळात कधी तुटू देणार आहेत. म्हणून सगळी प्रेमाची नाती, ऋणानुबंध सर्व सांभाळण्याची वृत्ती आम्हा आमच्या आईबापानं शिकवली, तीच वृत्ती पुढच्या पिढीला आम्हाला द्यायची. तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही, त्या देवा प्रेमाच्या मार्गानं जे आमचे पूर्वज गेले त्याच मार्गानं आम्हाला पुढच्या काळामध्ये चालायला शिकव, वागायला शिकव. याच्यापेक्षा या आईकडून आम्हाला काहीच मागायचं नाही. माय गेली गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी. दिगंबरामध्ये ती विलीन झाली, पण तिच्या कीर्ती अखंड या कुटुंबामध्ये दरवळत राहाव्यात एवढीच शेवटची विनवणी संतजनी परिसावी विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी. ज्ञानेश्वर माऊली आलेले सर्व टाळकरी वृंद या सर्वांना साष्टांग प्रणिपात करतो. हे कीर्तन Tushar More युवा कीर्तनकार यांनी यूट्यूबवरती दाखवलेलं आहे. कीर्तन 2 दिवसात तुम्हा पाहुण्यांना सर्वांना पुन्हा ऑनलाईन पाहता येईल, चॅनलवर पाहता येईल. तरी विनंती त्यांच्याशी संपर्क पुन्हा तुम्ही साधा. झालेली सेवा भगवंताच्या चरणावरती समर्पित करतो. सर्वांनी उठून उभे राहा. फुलं मिळाली.